हर्षूचे पप्पा कामावरून आले. हे पा, भाजी आणला अख्खं वांग. इकडं मांजर पण आली. ती पा मांजर आली. लगेच तिचा टाईम झाला जेवायचा. आम्ही स्वयंपाक बनवतो तर. हे पा, अख्खं वांग आहे. वाव, मस्त छान आहे. आणि लाडू येतं कशाचे येतो? बेसनाचे येतं का मोतीचूरचे येतं?
मला बी दे.
कशाचे येतो पाहू दे.
पंधरा.
बेसनाचे लाडू येतं. आणि एवढ्या पोळ्या आणलेल्या आहेत. गरम पोळ्या येतात. हे बघा, गरम गरम येतात. आणि इकडं बघा मांजर आली तर. हे पा माझा हर्षू. हर्षू काय आलं?
भांड्याला नाही.
आली नाही?
नाही.
कुठं गेली मग?
तिथं.
ही मांजर आली. ते पा, मी मांजरीले कुटका फेकते आता. हर्षूचे पप्पा आले म्हणून मांजर घाबरून पळून गेली. पा आता मांजरीला फेकते. धर ग मांजर. मनी खाय ग. पा मनी तिथंच बसून खायली. हर्षू बघा माझा कसा वाकू वाकू बघते.
इथं आहे ना.
हां,
मम्मी येत आहे.
भाजी पा किती मस्त झाली लगे. अख्खं वांग. मला स्वयंपाक करायचं काम नाही. स्वयंपाक बनवायचंच होता मला. मेथीची भाजी, सकाळचं वरण होतं मुगाच्या डाळीचं केलेलं.
मम्मी.
गरम गरम पोळ्या आहेत पहा ना. याच्यातून वाफ हे झाले, वल्ल्या झाल्या थोडं थोडं आहे का. हात लावला मी आता गरम घेताना. हे पण हात लावून पण हे का आता बनवल्या काय येत आहे तर.
जाईन मला.
खाय ना हर्षू. हर्षू रे, चहा देऊ का तुम्हाला?
दिले मला.
का हो? हर्षू चहा नाही पितात आहे का नाही? हे पहा, हर्षूले चहा दिलता त्याचा पप्पा यायच्या अगोदर आणि खारी खाऊ लागला. खारी खाऊ लागला तर त्याचा पप्पा आला तर आता नाही खायत, खायचं नाही म्हणते.
तुम्ही मारते का नाही बाबा मम्मी?
मारलं नाही विचार. मारलं का हर्षू आज मी तुला? मारलं का मग? पहा ना, पहा ती मांजर कशी बघायली आमच्याकड. थांबव थांबव थांबव, ही टाका.
आजची टाकते. दे मला.
नाही, ही टाकरी पिल्लू, ही धर, फेक.
येत आहे मला.
पहा आता माझा हर्षू पोळी फेकते मांजरीले. अजून फेक, अजून फेक.
हम्म. ते तिकडे घालून आणून दिले.
थांबन घ्या, तेवढा कुटका खाऊ द्या, तेवढा कुटका खाऊ द्या.
लाल पडत असते वा.
आणि मग ती उचलून ती घेऊन निघून जाते. मग तिला हाकलून देतो का रे हर्षू?
तिथं चिंदून जाते.
हां, मग ती खा, ती तेवढी घेते आणि निघून जाते ती. आता गरम नाही, दुपारा झालं होतं थोडं. हो मा, हो मा, थंड अंगे.
हो त्यांना.
हां.
नम झालं होती बाळा तू आज हिंडली नाही तू आज कुठं?
हां हां.
ये बता.
ए दिंदून जाते, ती दादा दिंदून जाते.
बरं.